नवीन घडामोडी पाहण्यासाठी ADIVASI News & Entertainment चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सर्वांना नमस्कार. का क्रांतिकारी जय भीम. आज अ, वंचित बहुजन आघाडी या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून पनवेल महानगरपालिका अ, अध्यक्ष आनंद गायकवाड यांच्या उपस्थितीत आज अ, माझा वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये अधिकृत पक्षप्रवेश अ, करण्यात आलेला आहे आणि प्रभाग सतरा यासाठी मी उमेदवारी अ, त्यांच्याकडून मागितलेली आहे. आणि ही उमेदवारी मागण्याचं कारण की अ, ह्या प्रभाग सतरामध्ये ज्या झोपडपट्ट्या आहेत यांचे पुनर्वसन प्रस्थापित जेवढे आतापर्यंत नगरसेवक असो की अ, पनवेल महानगरपालिका असो यांनी कोणत्याही प्रकारचं केली नसून यासाठी मी प्रयत्न करणार आहोत. कारण की मी स्वतःही या पंचशील नगरमध्ये राहत असून मी स्थानिक अ, झोपडपट्टीचा रहिवासी असून या झोपडपट्टीच्या ज्या काय समस्या आहेत याची पूर्णपणे मला जाण असल्यामुळे आणि हे वृत्त मी हातात घेतलं आहे की सर्व झोपडपट्ट्यांना पुनर्वसन करण्यासाठी लढा देण्यासाठी मी या पक्षाची उमेदवारी घेतलेली आहे, जेणेकरून प्रकाश आंबेडकर अ, यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या डॉक्टर बाबासाहेब यांच्या रक्ताच्या पक्षाने आम्हाला सर्व जनतेने निवडून देण्यासाठी मला मदत करावी. आणि सर्व नागरिकांना माझी हीच विनंती असेल, आता नाही तर परत कधीच नाही. आज मी फक्त लढत आहे हे सर्व झोपडपट्टी असो की पनवेल प्रभागातील सर्व चाळ्या असो, स- या पाण्याच्या समस्या असेल, रस्त्याच्या समस्या असेल, या सर्व दूर करण्यासाठी मी या पक्षामध्ये प्रवेश करत आहे आणि ही उमेदवारी मी घेत आहे.
वंचित बहुजन आघाडी या पक्ष कार्यालयामध्ये आज आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत अ, शंकर वायदंडे या साहेबांनी असंख्य आज असंख्य कार्यकर्त्यांसोबत पक्षप्रवेश केलेला आहे. आम्ही मी महानगर अध्यक्ष म्हणून त्यांचा आज आम्ही अभिनंदन करतो आणि आमच्या पक्षामध्ये अ, स्वागत करतो. पुढील वाटचालीसाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आमच्या पक्षातर्फे अ, शंकर वायदंडे यांना प्रभाग क्रमांक सतरामध्ये उमेदवारी जाहीर करतो असं मी आज डिक्लेअर करतो.